आता आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मिळावं यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये आंदोलन केलं जात आहे. जालना रोडवरील केम्ब्रिज चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळतोय. मोहसिन शेख माझे सहकारी या संदर्भातली माहिती देत आहेत. मोहसिन, या आंदोलकांची नेमकी मागणी काय आहे?
या अगोदर बघितलं की आमचे बंजारा समाज आंध्रा, कर्नाटक, तेलंगणामध्ये, हैदराबादमध्ये एसटी मध्ये आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्येच आम्हाला इथं अनुसूचित आहे.
नक्कीच छत्रपती संभाजीनगरच्या केंब्रिज चौकात हे आंदोलन सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात महिला असतील, पुरुष असतील, तरुण असतील या आंदोलनात सहभागी झालेला आहे.
महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की आपण बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार लागू करून तसा तो प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवावा आणि बंजारा समाजाला एसटी आरक्षण मध्ये समावेश करावा.
बंजारा समाजाच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे आणि प्रमुख मागणी हीच आहे की हैदराबाद गॅजेट हे बंजारा समाजाला लागू करण्यात यावं आणि सोबतच एसटी मधून आरक्षण देण्याची मागणी जी आहे तर या आंदोलकांकडून केली जाते.
नंतर हा बंजारा समाज आता
आपल्यासोबत काही आंदोलक आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न. काय मागणी आहे तुमची?
तिथं गेल्यावर सांगतो ना, अजून रस्ता रोको बाकी आहे सर. रस्ता रोको.
आमची मागणी बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेट लागू करावं आणि तसा प्रस्ताव तुम्ही केंद्र शासनाला पाठवावा. आमचा बंजारा समाज हा हैदराबाद, आंध्रा आणि तेलंगणामध्ये हा एसटी मध्ये आरक्षण मिळतं, पण आम्ही त्यांचे बांधव आहेत. मराठवाडा
हॅलो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मी शब्द बोलून माझ्या मताला. हॅलो भाई, थांब एक मिनिट, एक मिनिट. आज हॅलो
आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आंदोलकांची जे व्हिज्युअल थोडेसे दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे सगळे रास्ता रोको या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे.
हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मिळावं
आंदोलक रस्त्यावर उतरलेले आहे आणि घोषणाबाजी सुरू झालेली आहे.
संभाजीनगरमध्ये आंदोलन केलं जात आहे.
पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे.
हे दृश्य थेट मोहसिन शेख माझे सहकारी आपल्यापर्यंत पोहोचवतात.
शहराचा मुख्य आंदोलन होत.
रस्त्यावरती बंजारा समाजाचे हे आंदोलक उतरलेले आहेत. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मिळावं ही मागणी केली जाते. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मागणीनंतर आता हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला सुद्धा अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मिळावे या मागणीनं जोर धरलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये हे आंदोलन सुरू झालेलं आहे. आंदोलक रस्त्यावरती उतरलेले आहेत. या आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जातोय. सध्या थेट छत्रपती संभाजीनगरमधली ही दृश्य आंदोलनाची आपण पाहतोय. पोलिसांनी रोखल्यानंतर आता या आंदोलकांनी ठिय्या आंदोलन रस्त्यावरती सुरू केलेलं आहे. आरक्षणाची मागणी या लोकांनी लावून धरलेली आहे आणि या मागणी करताच छत्रपती संभाजीनगरमध्ये हे आंदोलन सुरू झालेलं आहे. जालना रोडवरील केम्ब्रिज चौकामध्ये सध्या रास्ता रोको करण्यात आलेला होता आणि त्यानंतर आंदोलकांना पोलिसांनी थांबवल्यानंतर या ठिकाणी आंदोलकांनी ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे.
आपण बघतोय की छत्रपती संभाजीनगरमध्ये केंब्रिज चौकात आंदोलन सुरू झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात आंदोलक जे आहेत तर घोषणाबाजी करताना आपल्याला पाहायला मिळते.
रस्त्यावरती बसूनच आता आरक्षणासाठी घोषणाबाजी सुरू करण्यात आलेली आहे. थेट दृश्य छत्रपती संभाजीनगरमधली बंजारा समाजाच्या आंदोलनाची आपण पाहतो आहोत.
मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. या आंदोलकांना पोलिसांनी सुद्धा अडवलेलं आहे. याच ठिकाणी थांबण्यास सांगण्यात आलेलं आहे आणि त्यामुळेच या आंदोलकांनी आता रस्त्यावरती ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. एकीकडे महाराष्ट्रामध्ये आधीच ओबीसी आणि मराठा आरक्षणावरून तणावपूर्ण वातावरण असताना आता बंजारा समाजाने सुद्धा आरक्षणाची मागणी लावून धरलेली आहे. मोहसिन शेख माझे सहकारी या ठिकाणावरून आपल्याला अपडेट्स पोहोचवतात. मोहसिन, सध्या काय परिस्थिती आहे? पोलिसांनी अडवल्यानंतर आता थेट ठिय्या आंदोलन सुरू झालंय.
नक्कीच आपण जर बघतोय तर या ठिकाणी आंदोलन जे आहे तर सुरू झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात हे आंदोलक जे आहे तर केंब्रिज चौकात रास्ता रोको त्यांनी सुरू केलेला आहे. ठिय्या मांडत हे आंदोलन सुरू झालं आहे. पोलिसांकडून त्यांना अडवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि तिथेच या आंदोलकांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. प्रमुख जी मागणी आहे ती म्हणजे हैदराबाद गॅजेट जे आहे तर ते ओबीसींना देखील लागू करण्यात यावं आणि मराठा ओबीसी बंजारा समाजाचा जे आहे तर एसटीतून आरक्षण देण्याची मागणी जी आहे तर केली जाते. आपल्यासोबत काही आंदोलक आहे, काय काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी अशी आहे की महाराष्ट्र शासनानं जो मराठा बांधवांसाठी जो GR दिलेला आहे तो GR Banjara बांधवांना द्यावा, अशी आमची एकच विनंती आहे. आणि त्यानिमित्त त्यांनी एक आमच्या बंजारा समाजासाठी एक आयोग नेमावा आणि आयोग नेमून त्यांनी केंद्र शासनाकडे आमची ही मागणी पाठवावी आणि केंद्र शासनानं आम्हाला ST आरक्षण द्यावं, अशी आमची सगळ्यात मोठी मागणी आहे.
तर तुम्ही इकडे बंजारा समाज आंदोलन करतायत, जालन्यामध्ये मात्र तुम्हाला बंजारा समाजाला आरक्षण देऊ नये अशी मागणी एकलव्य संघटनेकडून केली जाते. तिकडे देखील आज आंदोलन होत आहे.
हे पहा, विनंती अशी आहे सर्व समाज बांधवांना की आम्ही काही वेगळी मागणी मागत नाही आहोत. आम्ही, तुम्ही जर पाहिलं, 1871 मध्ये आमच्यावर जन्मजात गुन्हेगाराचा कायदा लावला आणि त्या कायद्याचा तुम्ही जर विचार केला तर तेव्हा आमचा सगळीकडं आदिवासी म्हणूनच आमच्या नोंदी आहेत आणि मग आमच्या नोंदी असल्यामुळं आम्ही आमची ही मागणी जवळजवळ 45 वर्षापासून आहे. त्यामुळं सर्व आदिवासी बांधवांना विनंती आहे की आम्ही तुमच्या ताटातलं मागत नाही आहोत, आम्ही तुमचेच भाऊ आहोत, आम्हाला फक्त तुम्ही सोबत घ्यावा अशीच विनंती आहे.
नक्कीच तुम्हाला व्हिज्युअल थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलक जमलेले आहे, महिला आहे आणि वाहतूक कोंडी झालेली आहे. थोडंसं इकडेही दाखवण्याचा प्रयत्न करतो. या दुसऱ्या बाजूने देखील जे आहे तर आंदोलक जे आहे तर रस्ता जाम केलेला आहे आणि इकडे सगळी ट्रॅफिक जे आहे तर वाहतूक जे आहे तर कोंडी झालेली आहे. अनेक तरुण जे आहे तर या आंदोलनात सहभागी झाले. काय मागणी आहे आणि कशासाठी हे सगळं आंदोलन सुरू आहे?
ज्या पद्धतीने मराठा समाजाला महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण जाहीर केलं आणि त्याचा GR काढला, त्याचप्रमाणे ऑलरेडी आम्ही हैदराबाद गॅजेटमध्ये OBC मध्ये आहे. त्याचप्रमाणे तेलंगणा राज्य असेल, कर्नाटक राज्य असेल, आंध्र प्रदेश राज्य असेल, या राज्यामध्ये बंजारा समाज हा पूर्ण ST मध्ये आहे, ST मध्ये. आणि आमच्या अख्ख्या देशामध्ये नव्हे तर अख्ख्या जगामध्ये आमची बंजारा ही एकच संस्कृती, एकच बोलीभाषा आणि एकच पेहराव असल्यामुळे आमच्या त्याच एका समाजाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये एसटी समाजामध्ये समावेश करावा.
नक्कीच आपण जर बघतोय की ही प्रमुख मागणी आहे. थोडेसे व्हिज्युअल दाखवण्याचा प्रयत्न करू. सगळी वाहतूक कोंडी झालेली आहे, सगळा रस्ता चारी बाजूने जाम केलेला आहे. संभाजीनगर शहरात येणारा हा प्रमुख मार्ग आहे. पोलिसांचा बंदोबस्त थोडासा दाखवण्याचा प्रयत्न करतो. या मार्गावर पोलिसांचा बघा मोठा फोर्स या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीने एकीकडे मराठा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा राज्यभरात पेटलेला आहे, असं असतानाच आता छत्रपती संभाजीनगरमध्ये बंजारा समाज देखील हैदराबाद गॅजेटमधून आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय.
निश्चित धन्यवाद संपूर्ण माहितीकरता. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये हे आंदोलन सुरू झालेलं आहे. बंजारा समाजानं एसटी प्रवर्गामधून आरक्षणाची मागणी केलेली आहे आणि यासाठी हे आंदोलन या ठिकाणी सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय.